खरेदी केंद्र चालू करायला काय झालं? याला कळालं नाही का सोयाबीन कधी उत्पन्न निघते? आज विचित्र परिस्थिती आहे की बुवा सोयाबीनच झालं एकरी 2 ना 3 कट्टे, 3 कट्ट्याचे जर तुम्ही 2800 रुपयानं जर विकत असाल तर मग काय त्याच्यात शेतकरी हातबल झालेला आहे. आणि हातबल झाल्यामुळं आज काही 10%च फक्त रोडवर शेतकरी आलेला आहे, अजून 80% शेतकरी रोडवर यायचा राहिला आहे. या सरकारला आमची सूचना आहे की बुवा तुम्ही जे शेतकऱ्याचा हमी भाव आहे केंद्र चालू करा. कापसाचे केंद्र चालू झाले नाही, सोयाबीनचे केंद्र चालू झाले नाही.
सरकार तर कापूस आयात करते आता.
आयात तर कापूस केला, मग हे आयात केल्यामुळंच आज बाहेरचा कापूस यांनी 16-17 हजार रुपये क्विंटलने घेतला. मग महाराष्ट्रामध्ये यांनी 6,000 रुपये 7,000 रुपये क्विंटल घेत आहेत. यांना थोडं शरम वाटायला पाहिजे का महाराष्ट्रामधले का दुश्मन आहेत का, भारतातले का दुश्मन आहेत का लोक? केंद्र शासनाला कळायला पाहिजे की बाबा भारतातले आमचे दुश्मन आहेत म्हणून मग यांनी निवडणुकाच लढवायला नाही पाहिजे. हुकुमशाहीचं राज चालू झालेलं आहे. हे यांनी हुकुमशाहीचं राज बंद केलं पाहिजे. आणि जे शेतकऱ्याची व्यथा आहे ते साक्षामध्ये ग्राउंड लेवलला येऊन त्यांचे सुद्धा पदाधिकारी आहेत, त्यांना सुद्धा माहीत आहे, ते सुद्धा शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा काही काही जागी लाजा वाटत आहेत आज की बुवा आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनाला त्यांचा भले खुलेआम पाठिंबा नसेल पण आतून आम्हाला सपोर्ट आहे का, आतून आम्हाला ग्रामीण भागातील बीजेपीच्या कार्यकर्त्याचा सपोर्ट आहे. पण त्यांना थोडीशी शरम वाटायला पाहिजे की बुवा ते देत असतील त्यांना बुवा मधातून पाकिट काय देत असतील ते आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला पाकिट नाही ना, आम्ही मरत आहोत ना, आम्हाला द्या पाकिट म्हणून आम्ही कर्जमाफी मागत आहोत. पण कर्जमाफीची जरूरत नाही आम्हाला. आमच्या जर मालाला हमीभाव व्यवस्थितपणे जर तुम्ही दिला, जसं आज अमेरिकेच्या गटाने तुम्ही आयात केल्यात 17,000 रुपये क्विंटलनी, त्या पद्धतीने आमच्या सुद्धा कापसाला भाव द्या, आम्ही तुमचं कर्ज फेडू. एवढी ताकद या किसानामध्ये आहे, शेतकऱ्यामध्ये आहे.
शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असं संबोधल्या जाते, परंतु आज जगाचा पोशिंदाच आज मरणाच्या दारात उभा आहे. मागच्या अनेक दिवसापूर्वी आज महाराष्ट्रामध्ये 6 ते 6.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या. दररोजच 10-15 शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत. याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. आणि आज या बच्चूभाऊ घराघरातून शेतकरी रस्त्यावर यायच्या तयारीमध्ये आहे. फक्त शेतकरी थांबून याच्यामुळे आहे की बच्चू भाऊचा का आदेश येतो, का इथल्या आंदोलनातून का आदेश येतो. आज बरेचसे फोन येत आहेत की बाबा काय होत आहे आंदोलनाचं, आंदोलन दडपले जात आहे का? आणि 100% हे नेहमीच या बीजेपी सरकारचा हे उद्देश राहिलेला आहे की न्यायालयाच्या माध्यमातून मागे जरांगे पाटलाचे जे आंदोलन त्यांनी दडपण्याचा प्रयत्न केला, आज आपल्या शेतकऱ्याचं हे एवढं मोठं उभं राहिलेलं आंदोलन मागच्या 7-8 महिन्यापासून बच्चूभाऊ रात्रंदिवस फिरत आहे, प्रवास करत आहे, शेतकऱ्याला जागृत करत आहे. 8 महिन्याचा प्रवास आज इथे नागपूरमध्ये येऊन अंतिम टप्प्यामध्ये असताना कुठेतरी न्यायालयाला पुढे करणे आणि शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करणे, परंतु शेतकरी आज जागृत झालेला आहे आणि शेतकरी क्रांतिकारी विचाराने प्रेरित झालेला आहे.
आणि नक्कीच या नागपूरमधून, नागाच्या भूमीमधून एक क्रांतीची ठिणगी पडल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील फक्त एक बच्चू भाऊंना आदेश द्यायला उशीर आहे, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी रस्त्यावर उतरायला तयार.
बरं.
लागले नाही तर पुढची भूमिका आम्ही आक्रमण होऊ, पूर्ण शेतकरी महाराष्ट्रातले आक्रमण होऊ.
बरं, नक्कीच.
ज्यांना वाटते की शेतकऱ्यांची शोषण होत आहे, लूट होत आहे, शेतकऱ्यांचा माल हमीभावानं खरेदी होत नाही, पंजाब राज्य 90% हमीभावानं खरेदी करू शकतो, तर महाराष्ट्र राज्य का करत नाही? आणि गेल्या वर्षी तुरीचं उत्पन्न शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात घेतलं, पण तुरीचं बारदाना नाही असं कारण सांगून शेतकऱ्याची तूर हमीभावानं खरेदी केली नाही. त्याच्यामुळे 10-11 हजार असणारी तूर 6,000वर आली. तसंच कापसाचा हमीभाव 11,110 राज्य शासनाने शिफारस केली आणि इथल्याच बीजेपीच्या केंद्र शासनाने 8,110 रुपये मंजुरी केली. म्हणजे 15 स्वामीनाथनच्या सूत्रानुसार 15% नफा मिळणारा, तर आता मार्केटमध्ये जर कापूस नेला तर 8,110 हमीभाव जरी मंजूर केला केंद्र शासनाने तरी 7,000 रुपयाच्या वर तर कापूस व्यापारी खरेदी करत नाही. म्हणजे कापसाच्या शेतीवर सुद्धा 20-25% नुकसान शेतकऱ्याचं होणार. सोयाबीन हमीभाव 5,343 असताना जर 1,000-1,500 रुपये क्विंटलप्रमाणे जर सोयाबीन, म्हणजे सोयाबीन, कापूस आणि तूर आणि तीन प्रमुख पिकं जर महाराष्ट्रात भावबाजीवर जर समजा लूट झाली, शोषण झालं, मग शेतकऱ्याच्या हाती उरणार का? कारण
नक्की नाही. आणि इथून पुढची भूमिका आहे शेतकऱ्यांची आक्रमक आहे. रेल रोको किंवा विमानतळ थांबवण्याची सुद्धा तयारी शेतकऱ्यांची या ठिकाणी आहे. कॅमेरा पर्सनसह मी ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर. कडूनची बैठक होणार आहे. या बैठकीतून कोणती चर्चा होणार त्याकडे तर समस्त शेतकऱ्यांचं, समस्त आंदोलकांचं लक्ष तर लागलेलंच आहे, परंतु आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय, मागच्या 2 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. राज्य सरकारने त्याच पार्श्वभूमीवर एक महत्वाची मंत्रिमंडळ बैठक घेऊन 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केले. ते पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलंय का? शेतकऱ्यांना कोणकोणत्या संकटाचा सामना करावा लागतोय? दिवसाला 9 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आता या आत्महत्या न होण्याकरता कोणतं पाऊल उचलावं लागेल सरकारला? शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत, शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, शेतकऱ्यांच्या वेदना काय आहेत, हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी एकंदरीत राज्य सरकारने जे पॅकेज जाहीर केलं होतं, कृषी मंत्री तर ओरडू ओरडू सांगत होते, सरकार ओरडू ओरडू सांगत होते की बाबा शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याकरिता आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी पैसे जमा करू. काय वाटतं, यावरून पैसे जमा झालेत का?
पैसे जमा फक्त काय 1-2% लोकांनी झाले. जमा किती केले तो असे काही 7-8 टक्के काही भेटतात. हे पूर्ण काही किती टक्के लोकांना भेटले? फक्त जास्तीत जास्त 9-10% लोकांना भेटले का नाही का? हे पैसे सरकार पैसा जाहीर करते, पण नुसते वाटप कमी करते फुगवून सांगते, पण प्रत्यक्षात तसं काही नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याची दिवाळी जे गोड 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 सांगून सांगत होते, शेतकऱ्याची दिवाळी कमी झाली.
काळी झाली.
म्हणा, गाडी म्हणा. आणि जे आज शेतकऱ्याची जी हालत आहे, इतर जे शेतीमालाच्या भावाची हमी भाव ठरवते, हे हमी भावापेक्षा कितीतरी हजारशे 500 2,000 कमी दिली त्या हमी भावापेक्षा. हे कोणते हमी भाव जाहीर केले? एक तर सांगत आम्ही हमी भाव जाहीर करते, त्याला थोडी व्यापाऱ्याला खुली सूट. एकेका क्विंटलवर जवळजवळ 1.5 ते 2 हजार लूट होते एका क्विंटलवर. तर आतापर्यंत सरकारने आतापर्यंत शेतकऱ्याची भाव फरक आणि हे महागाईचे धरणे मेन दुसऱ्याची महागाई केलेली आहे. GST अशी जर लूट धरली, आतापर्यंत शेतकऱ्याचे 45
नक्कीच
कोटी लाख कोटीची लूट केली, 45 लाख कोटी. आम्ही काय भीक मागत नाही, आम्हाला आम्ही हक्काचे दाम मागवतो.
नक्कीच.
आणि शेती खर्च अधिक 50% नफा, स्वामीनाथन आयोग ह्या गोष्टी मागत आहे. देत नाही, नसलीच नसले तुकडं टाकते, तर आम्हाला का भिकारी करत आहे का?
बर, नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आम्हाला भिकारी समजत आहे.
आपल्यासोबत आहेत अमरावती जिल्ह्याचे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष. दादा, काय सांगाल, बच्चूभाऊ कडू वरती नवनीत राणा यांनी टीका केली की बाबा बच्चू कडू साहेबांना विरोधी ते आमदार नसल्यावर किंवा त्यांच्याकडे मंत्रीपद नसल्यावर शेतकरी आठवतो का? त्यांना तुमचं उत्तर काय असणार?
नवनीत राणा आणि रवी.